पंजाब संगीत क्षेत्रातून एक चिंताजनक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध पंजाबी गायक आणि अभिनेता सिप्पी गिलच्या गाडीला मोठा अपघात झाला. हा अपघात झाला तेव्हा गायक कॅनडामध्ये होता. कॅनडातील ब्रिटिश कोलंबियामध्ये त्याची रुबिकॉन कार उलटली. या अपघातानंतर गाडीची काय अवस्था झाली हे दाखवणारा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होत आहे. स्वतः सिप्पीने आपल्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर केला आहे. सिप्पी म्हणाला, मी माझ्या सर्व मित्रांसोबत कॅनडातील ब्रिटिश कोलंबियामध्ये निसर्गाचा आनंद घेण्यासाठी गेलो होतो. दरम्यान माझ्या मित्रांनी रूममध्ये थांबण्याचा निर्णय घेतला. ऑफ रेकॉर्डिंग मी एकटाच बाहेर पडलो होतो. मी रुबिकॉन कारमधून प्रवास करत असताना गाडी पलटली. मला किरकोळ दुखापत झाली असली तरी कारचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातादरम्यान तिथून जाणारा एक इंग्रज माझ्या मदतीला धावून आला. त्याने कार बाहेर काढायला मला मदत केली. मदत करतेवेळी तो मला सांगत होता की या रस्त्यावर अशा घटना सतत घडत असतात. चांगली गोष्ट म्हणजे तुला किरकोळ दुखापत झाली आहे, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकली असती. सिप्पीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय सिप्पीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की त्याची गाडी खूप वाईटरित्या पलटली आहे. हे पाहून त्याचा जीव थोडक्यात बचावला असे दिसते. वरच्या बाजूने कारचे मोठे नुकसान झाल्याचेही पाहायला मिळत आहे. सिप्पी गिल हा त्याच्या पंजाबी गाण्यांसाठी ओळखला जातो. इंडस्ट्रीतील प्रसिद्ध गायकांच्या यादीत त्याचा समावेश आहे. त्याचे सोलमेट हे गाणे प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. याशिवाय दोन हजार सतरामध्ये रिलीज झालेल्या बेकदरा या गाण्याला आत्तापर्यंत एकशे ऐंशी मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत. वैनगंगा नदीत मंगळवारी बोट उलटून सहा महिलांचा मृत्यू झाला होता. शोधकार्यादरम्यान यापैकी एकाच महिलेचा मृतदेह हाती लागला होता, तर बुधवारी पहाटे आणखी एका महिलेचा मृतदेह सापडला. या महिलेचे नाव रेवंता झाडे असे आहे. या महिलेच्या मुलीचे लग्न अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले होते. मात्र त्यापूर्वीच दुर्घटनेत तिचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. ज्या घरात लग्न सोहळ्याचं आनंदी वातावरण असायला हवं होतं त्या घरावर दुःखाचे गडद सावट पसरलं. दोन महिन्यानंतर मुलीचं लग्न ठरलेलं, त्यासाठी कुटुंब पै पै जोडत होते. अशात मिरची तोडायला गेलेल्या महिलेवर काळाने घाला घातला. आज त्या महिलेचा मृतदेह सापडला. मृतदेह बघताच मुलीने एकच टाहो फोडला. केवळ कुटुंबावरच नाही तर संपूर्ण गाव दुःखात बुडाले. चंद्रपूर गडचिरोली सीमेवर नाव दुर्घटना घडली. यात सहा महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने दोन्ही जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. आज रेवंत हरिचंद्र झाडे यांचा मृतदेह सापडला. रेवंत झाडे यांची मुलगी काजल हिचा एप्रिल महिन्यात विवाह ठरला आहे. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात शेतमजुरांचा हाताला काम नाही, त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यातील नागरिक थेट राज्याची सीमा ओलांडून रोजगाराला जातात. सध्या मिरची तोडण्याचा हंगाम सुरू आहे. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यातील हजारो शेतमजूर तेलंगणा राज्यात मिरची तोडायला गेले आहेत. काही मजूर इतर जिल्ह्यात स्थलांतरित झाले आहेत. अशात गडचिरोली जिल्ह्यातील गणपूर येथील शेतमजूर पोटाची खळगी भरण्यासाठी वैनगंगा नदी पात्रातून नावेने चंद्रपूर जिल्ह्यातील गंगापूर टोक शेतशिवारात मिरची तोडायला निघाले होते. मात्र काळाने त्यांच्यावर घाला घातला. नदीपात्राच्या मध्यभागी नाव येताच नाव बुडाली. या दुर्घटनेत सहा महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यापैकी दोन महिलांचे मृतदेह मंगळवारी सापडले होते, तर बुधवारी पहाटेला रेवंत झाडे या महिलेचा मृतदेह सापडला आहे.